तर नमस्कार मित्रांनो, कोकणची दुनिया यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्यासोबत आहे आता शिरप्या. आम्ही जे काल करवंदा आणलेली मी आणि वरदनी, तर आता त्याच्या मम्मी काय करते, चटणी बनवते, ते तुम्हाला आता दाखवतो. ही बघा आहे मम्मी, आता तुम्हाला सांगेल काय काय टाकलं नाही त्याच्यात ते सांग.
थोडी हे धणे कच्चे, थोडे लसणीच्या पाकळ्या 4-5 आणि 3 मिरच्या आणि करवंद आणि हिरवा खोबरा
तर खोबरा वगैरे टाकून आणि आपली
आता चेचून घेतलं आणि आता वाटण करते पाटेवर.
तर खोबरा वगैरे टाकून करवंदाची चटणी बनते ही बघा.
आता ती कशी पोरं ह्याला मिक्सरला लावतात ना, तर आम्ही पाट्यावर वाटतो गावठी.
तर गावात काय असं पाटा असतो, तर पाट्यावरती काय केलं जातं, वाटण तयार केला जातो.
वाटण
आमच्याकडे अजूनही हा बघा पाटा आहे. आता सध्या मिक्सर वगैरे वापरतात, पण आमच्या इकडे बघायला गेलं तर पाट्यावरतीच वाटण वगैरे केलं जातं. तर आपल्यासोबत आहे शिरप्या. शिरप्या चटणी खाणार की नाही?
खाईन खाईन.
तर शिरप्या पण चटणी खाणार आहे. इकडे चटणी बनते, थोड्याच वेळात आपण खाणार आहोत ते. तर तुम्हाला आता दाखवलेच की पाट्यावरती काय केलं जातं, जी करवंदाची चटणी आहे किंवा काय वाटण वगैरे असेल ते आता इकडे आमच्याकडे पाट्यावरतीच केलं जातं. काल आम्ही जी करवंद आणलेली त्याची आता चटणी होत आहे, मम्मी करत आहे ती, आणि त्याचा आस्वाद आता आम्ही थोड्याच वेळात घेणार आहोत.
आम्ही आता चटणी करतोय, तर तुम्ही नक्की कोकणात खायला या.
तर तुम्ही पण चटणी नक्की खायला या, आम्ही ठेवू तुमच्यासाठी राखून, मग ती तुम्ही खाऊ शकता. तर शिरप्या आपल्याला पपई दाखवतोय. हा बघा कच्चा आहे वाटतं.
हो, पिकलाय जरासा, पण कच्चा आहे, कच्चा आहे.
हां, मग थोडा दिवस लागतील त्याला पिकायला. तयार झाला आहे वाटतं तो. तयार झाला आहे ना?
हो, तयार झाला.
हां, तयार झाला आहे, थोडे दिवस लागतील पिकायला. पिकला की आम्ही खाऊ तो. तर ही बघा आता चटणी तयार आहे. शिरप्याने हातात दाखवतोय तुम्हाला. एकदम तोंडाला पण पाणी सुटलं असेल तुमच्या, एकदम आंबट असते, भारी लागते एकदम एकदम भारी. भाकरीसोबत नाचण्याची भाकरी किंवा तांदळाची भाकरी असेल ना तर एकदम भारीच. आजचा ब्लॉग हा छोटासा ब्लॉग होता, ज्यात आम्ही दाखवला करवंदाची चटणी कशी करतात ती गावात. तर तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.